कमिशन वाढ करणे, धान्य मोजून स्वच्छ मिळणे, प्लास्टिकच्या पिशवीत धान्य न देता बोरदाण्यात देण्यात यावे या व इतर अन्य मागण्यांसाठी अखिल महाराष्ट्र राज्य स्वस्त धान्य दुकानदार महासंघाच्या वतीने महासंघाचे राज्याध्यक्ष DN Patil यांच्या नेतृत्वात नांदेड जिल्हाध्यक्ष रमेश गांजापूरकर व तालुकाध्यक्ष संजय पाटील यांच्या उपस्थितीत आज नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. धरणे आंदोलनानंतर जिल्हाधिकाऱ्यांमार्फत अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाचे सचिव यांच्या नावे निवेदनही देण्यात आले.
आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. अरे हमारी मांगे पुरी करो, नहीं तो कुर्सी खाली करो. आमच्या मागण्या मान्य करा.
पाटिल साहब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. संघाचा
अखिल महाराष्ट्र राज्य स्वस्त धान्य दुकानदार महासंघाचा पूर्ण महाराष्ट्रभर नाही का प्रत्येक जिल्ह्यावरती धरणे आंदोलनाचा कार्यक्रम आमच्या राज्य कार्यकारिणीच्या आदेशान्वये आहे. आमच्या मागण्याच्या स्वरूपात तुम्हाला जर सांगायचं झालं तर आम्हाला जे कमिशन भेटतं ते फार अगदी कमी स्वरूपाचं आहे. त्या कमिशनमध्ये आमच्या वाढ व्हावी. दुकानदाराचा नाही का रोजीरोटीचा प्रश्न आहे. आम्हाला कमिशनर नाही भेटणार, कमिशन नाही भेटणार तर आम्ही काय करणार? आणि आम्हाला दर महिन्याला 5 तारखेच्या अगोदर आमच्या नाही का अकाउंटला खात्यामध्ये आमचं नाही का कमिशन जमा व्हावं, धान्य चांगल्या दर्जाचं भेटावं. महाराष्ट्र शासनाच्या प्रत्येक नाही का नियमाचं पालन स्वस्त धान्य दुकानदार करतो, परंतु दुकानदाराचं कुठल्याही नाही का भविष्याचं चांगलं घडावं अशी महाराष्ट्र शासनाची अपेक्षा नाही आहे, असं तरी नाही का आम्हाला आजच्या काळातून नाही का कळून चुकलेलं आहे. आम्ही नाही का प्रत्येक जिल्ह्या प्रत्येक तालुक्यामध्ये हा धरणे कार्यक्रमाचं आंदोलन गेल्या 27 तारखेला केला. त्यामध्ये आमच्या संजय पाटील वडवणे, तालुका लोहा, हिमायतनगर काय आपलं तालुका लोहा यांनी फार चांगल्या प्रकारचा कार्यक्रम नाही का घेतला. त्यांनी पण नाही का चांगल्या प्रकारचं तिथं काम केलेलं आहे. सगळ्या नाही का आमचं नाही का कलेक्टर साहेबांच्या मार्फत नाही का निवेदन नाही का मुंबईला जाणार.